मी शेती करतो, माझं द्राक्ष बाग आहे. मी आता नाशिकला एक नवीन क्रॉप द्यायचा मी विचार करतो आहे. नुसता विचार करून तोंडी बोलून आणि ज्ञान पाजळून काय होणार नाही. मी त्यासाठी पंधरा एकर नारळाची लागवड केली.
नारळाची.
हां,
नारळच का निवडला?
नारळ हा एकमेव असा एक कल्पवृक्ष म्हणतो आपण. हा नारळ एकमेव क्रॉप असं आहे की आज फ्लॉवरिंग पण येत असतं आणि त्याच वेळेला फळ पण रेडी असतं, त्याच वेळेला त्याची ग्रोथ होत असते. ह्या सगळ्या क्रिया होणारं बहुतेक हे एकमेव फळ आहे की ज्या झाडामध्ये आज वाढ पण होते आहे, नवीन पानं पण येत आहेत, नवीन फुलोरा पण येतो आहे, दर महिन्याला पान येतं आणि दर महिन्याला फुलोरा येतो. या हायब्रीडमध्ये तर चोवीस दिवसाला एक पान येतं, चोवीस दिवसाला एक फुलोरा येतो आणि ते त्यानंतर सहा महिन्यात तयार होतं. दुसरं ॲज अ ऑर्गॅनिक, तुम्ही मला असं पाच नावं सांगा की जे असं ऑर्गॅनिक म्हणून आहे. एक फणस आहे आणि दुसरं जे आहे ते नारळ आहे. आज पेशंटला नारळाचं पाणी ह्या कुठल्याही मेडिसिनपेक्षा चांगलं आहे. प्रत्येक हॉस्पिटलच्या बाहेर तुम्हाला नारळाचा गाडा दिसेल. स्पेशली कोरोनानंतर जे पूर्वी चाळीस रुपयाला एक शहाळं मिळायचं त्या सत्तर रुपयाला मिळतं आहे. हे झालं शहाळ्याचं. नारळामध्ये अल्फा मोनोलॉरिन नावाचा घटक आहे, तो तुमचे जे काही रेस्पिरेटरी डिझिजेस आहेत कोरोनापासून सगळ्याच, ह्या सगळ्यावर तो अँटीव्हायरल आहे. आणि त्याच्यावरती आता बऱ्याच युरोपियन कंपन्या मलेशियामधनं इकडनं ते इंडोनेशियामधनं नारळाचं हे घेऊन तो अल्फा मोनोलॉरिन टॅबलेटमध्ये विकतात.
बरं.
नारळाचं जे काही तेल आहे, म्हणजे याला आपण त्याच्या मागचा खवले जे असतं ते करून त्याचं तेल काढतात. त्या तेलाचा आजचा भाव चारशे रुपये किलोच्या, साध्या तेलाचा चारशे आहे. आणि त्याचा जे काही त्याला आपण जे म्हणजे मागची बाजू जी असते त्याला खवली काढून तर त्या तेलाचा भाव आज दोन हजार रुपये किलो आहे. आणि दुसरं खोबरं आहे, म्हणजे एक ऑर्गॅनिक. मला दर आठवड्याला मी तीन नारळ खातो, घरात फोडून ठेवतो, पाणी ब फ्रीजमध्ये असतं माझ्याकडे, दररोज एक ग्लास दीड ग्लास पाणी प्यायचं नारळाचं. आणि वाटलं जाता येताना भूक लागली की तेवढं एक खो खोबरं खायचं. तर नारळ हे सगळ्यात चांगलं एक मला वाटतं फूड आहे
पण नारळ हे समुद्रकिनाऱ्याचंच पीक आहे असंही बोललं जातं.
असं म्हणतात ना.
बरं.
द्राक्ष कुठं नाशिकचं पीक होतं?
हं.
पन्नास वर्षापूर्वी द्राक्ष हे नाशिकचं पीक नव्हतं. आता नाक्षे द्राक्ष हे नाशिकचं सगळ्यात मोठं पीक झालं. तसं नारळ आज माझ्याकडे पंधरा महिन्यांची नारळाची झाडं आहेत. ती परवाच माझ्याकडे तामिळनाडूतून इथनंच बस एक भरून आली होती, जे तामिळनाडूत शेतकरी इथं आलेले आहेत सह्याद्रीमध्ये, ते आले होते. ते म्हटले आमच्याकडे ही ग्रोथ नाही. माझे हेड ऑफ the department आले होते एक सहा महिन्यापूर्वी, ते म्हटले तू एक वर्षाचे नारळ आणि माझ्याकडचे दोन वर्षाचे नारळ, माझी दोन वर्षाची नारळाची उंची तुझ्या एक वर्षाच्या नारळापेक्षा लहान आहे, अर्धीच आहे. तेव्हा नारळाला काय फोटोसिंथेसिस आहे, सनलाईट मिळाला, ते अन्न तयार करणार आहे, त्याला न्यूट्रियंट खालनं मिळाले पाहिजे. लोकांमध्ये अतिशय चुकीच्या कल्पना, नारळाला मीठ टाकायला पाहिजे, नारळाला ते समुद्र किनाऱ्यावरच येतं, असं काही नाही. नारळाचा प्रसार कुठे बेटावर झाला, ते बेटावरचे नारळ वाहत वाहत दुसऱ्या बेटावर गेले, तिथं वाढले आणि म्हणून त्या सगळ्या कोस्टलला हे समुद्रातनं वाहत वाहत आलेले नारळ रुजले आणि तसं नारळाचा प्रवास प्रसार झाला. तर नारळसुद्धा जर जेवढी आम्ही द्राक्षामध्ये मेहनत करतो तेवढी मेहनत जर नारळ त्याच्या निम्मीच जरी केली तरी त्याच्या इतकंच उत्पन्न देणारं पीक आहे. दुसरं पाऊस येऊ द्यात, कमी येऊ द्यात, जास्त येऊ द्यात, गारा पडू द्यात, क्रॉप लॉस नाही आहे.
क्रॉप लॉस नाही आहे. दुसरं, नारळामधनं ना बाय प्रॉडक्ट, नारळाची प्रत्येक गोष्ट वापरली जाते. झाडूसाठी पानं वापरली जातात नाही का, त्याच्या दांड्या.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.